नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती पारशिवनी जात आहे. एच आर मध्यम स्टेपला आवक आली पाचशे सत्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटला आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आलेली अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटला आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली नऊशे क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली एक हजार सातशे तीन क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार रुपये. नंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली चारशे सत्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार चाळीस क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार सहाशे चा दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार पाचशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर आवक आलेली दोन हजार शंभर क्विंटलची. किमान दर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर जात आहे. हाबीड आवक आली आठशे सतरा क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती घाटंजी जात आहे. ए एल ए मध्यम स्टेपल आवक आली सात सतराशे क्विंटलची. किमान दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आली तीनशे चोवीस क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली एक हजार पाचशे साठ क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आली पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटले आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.